यात्रा जत्रा म्हटलं की गावामध्ये आनंदाचे वातावरण आलेच. कारण यात्रा म्हटलं की प्रत्येकाच्या घरी पही पाहुणे आलेच. परंतु या यात्रेत महाप्रसादातून मोठी विषबाधा झाली आणि बघता बघता चारशे जणांना उपचाराची गरज पडली. ते गाव म्हणजे शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी. या घटनेने जिल्हा हादरला असून जिल्हा प्रशासनाकडून याची तात्काळ दखल घेतली गेली. नेमकी ही घटना कोठे घडली आणि आता या गावची परिस्थिती काय आहे याबाबतचीच ही स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी शिवनाकवाडी या गावची श्री माता कल्याणताई देवी यांची यात्रा होती. इचलकरंजीमध्ये असलेल्या पंचगंगा नदी येथून काही किलोमीटरवरच हे गाव वसले आहे. या गावामध्ये यात्रा असल्याने अनेकांच्या घरी पै पाहुणे आल्याने मोठे उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. दरवर्षीप्रमाणेच गावामध्ये यात्रेच्या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अनेकांनी महाप्रसाद खाऊन गावामध्ये फिरत रात्री झोपी गेले आणि रात्रीतून अनेकांना पोटदुखी, मळमळ होणे व जुलाब होणे असा त्रास सुरू झाला. अनेकांनी याचा तात्पुरता उपाय म्हणून मेडिकलमधून औषधीही घेतले. त्रास वाढतच गेल्याने तेथील असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अनेक जण दाखल झाले, तर अनेकांनी खाजगी रुग्णालयाचा आधार घेतला. सकाळपर्यंत रुग्णांची संख्या वाढत गेल्याने सुरुवातीला असलेला दोनशेचा आकडा तो दुपारपर्यंत चारशे पर्यंत गेला. त्यामुळे प्रशासनाची मोठी तारांबळ उडाली. अनेक नागरिकांनी रुग्णवाहिकेसह मिळेल त्या खाजगी वाहनातून शिरोळ, Ichlkaranji, sangli व कोल्हापूर या ठिकाणी उपचारासाठी दाखल केले. गावामध्ये सतत एकच गाडी दिसून येत होती, ती म्हणजे रुग्णांना गाडीतून भरगच्च भरून नेणारी रुग्णवाहिका. Ichlkaranji या ठिकाणी असलेल्या I G M रुग्णालयामध्ये प्रथम सहा रुग्ण दाखल झाले होते. मात्र परिस्थितीचे गांभीर्य ओळखून रुग्णालय प्रशासनाने दोनशे रुग्णांना पुरेल इतका औषध साठा जमा केला होता. तसेच साठ बेड तयार ठेवले होते. रुग्णालयातील सर्व डॉक्टरांना अत्यावश्यक सेवा म्हणून बोलावूनही घेतले. त्यानुसार सर्वांना वेळेवर औषधोपचार मिळाल्याने अनेक रुग्ण गंभीर अवस्थेत मध्ये जाण्यापासून बचाव झाला. एकूणच या घटनेची माहिती मिळाल्याने आणि तात्काळ रुग्णांना सुविधा मिळाल्याने I G M रुग्णालयाचे कौतुकही होत आहे.